ए आंबे गुतले काय आली आता बोल.
चुकून टाकायला लागतो आई त्याला आणि गपकन दुखत ना.
किती दाढी काढले?
एकच काढली, दोन काढायच्या त्या नाना नाही आले ना.
किती रुपये घेतली?
पाचशे रुपये घेते दाढी काढायची. नाना म्हणते ही अडवलीच नाही ते पैसे घाली ती दवाखान्यात.
दादे तो काढले तुला पाचशे रुपये भेटले असते.
हं. काय
हा ते का सोपं आहे का?
मम्मीची दाढ.
इकून एक इंजेक्शन, इकून एक इंजेक्शन टोचलं.
म्हणजे गेले असते, थोडी भेटली असते आपल्याला.
एवढं बधीर करते तुला काही भुलीचं इंजेक्शन देते तुला डॉक्टर होय दाताचं मी तू मी मरून जाते काय? दादा काही म्हणत नाही. दीदी म्हण म्हणते नको ग आता एवढं नको.
हम्म दादा काय रे काय म्हणत नाही? हं? ती म्हणती वरून जाईन तू काही बोला ना पण
काय माहित, माहिती नाही मला ती.
माहिती नाही मला. त्याला बाकीत कळा दे बाय.
असं काही
हम्म असं काही असत सगळं असतं त्यात.
असं काही नाही काय.
संपला पे
हं?
थंडी वाटत
संपला.
मग दुसरा घे ना.
संपलेलं फेकून द्यायचं.
संपले सगळे पेन. डॉक्टर लागले.
तेवढे दे दोन्ही टाकून दोन्ही
बाकीचे ते टाकायला लागले.
रिकामी काय सगळी?
संपले सगळे,
किती पेन आहे भाऊ?
ते सगळे तुझे आहे का?
हा
कुठून आणले होते?
संपले.
संपलेली
कुठून आणले?
दुकानात.
दुकानातून.
असे पेन भेटत आहे काळे निळे राहते ना.
कशी? हा.
पेनला पैसे देऊ का?
हम्म हम्म दस रुपये.
हा
कशी आहे?
दहा रुपये
हा दहा वाला आहे काय?
हम्म हम्म ऑप्टिन.
हा काळा मग भारी ना.
काळे, निळे, लाल, पिवळे. अशी बॉडी भरी त्याची.
बॉडी बॉडीचेच पैसे असतील नुसते.
दोन्ही ते टाकून.
त्यांच्या केली काही दप्तरात होते दिले मित्राला.
मम्मी काय बोला नाही काय झालं?
मला बोलायला नाही सांग डॉक्टरने सुजन म्हणे थंड थंडी.
मग जा ना दुसरी काढून ये. पैकी मग धरलं मम्मीला. मग अशी म्हणत होती माझ्या नाव नको सांगू समोसे आणायला, माझ्या नाव नको सांगू.
मी सांगितलंच नव्हतं ना मग.
तो सांगितलं होतं समोसे आण दादूला सांग.
तूच म्हणला मला समोसे खावा म्हणलं चल.
तू म्हणे दादूला सांग आणायला, दादू आणीन.
ते काय करते?
जिली काढून घेते.
हा जेली म्हणजे काय?
जिली.
काय ते
जिली फॅनातली.
वय लिहायचं वहीन भाऊ तिथे फेकून वय दुसरं पेन घेऊन
पियाना जेली ती विकली जाते काय?
हम्म.
तेवढंच उरकून येतं. तू टाइमपास नको करू, तुझ्या इतक्यात परीक्षा येईल तुझी. हे बघ यांच्या शाळेची परीक्षा पण दहावीची पाहिजे का आज आज त्यांची?
दहावी काची चाचणी.
हा चाचणी आज आणि आज प्रश्नपत्रिका काढली, त्याला टाइम नव्हता ना म्हणून मग तासाच होती दिली ना.
नाही, एक वाजता शाळा आहे.
हा एक वाजता
एक वाजता शाळा आहे.
तर ब्लॉग मार शूट.
हा. या बघा पिंक वॉटर.
काय करू राहिलाय? अरे पोरिया काय काढू राहिला ते?
मला तोडून टाकू राहिलंय.
का बर?
संपले आता काय करायचं?
मग त्यात रिफिल टाकून नाही वापरते ते. राहू दे, काय असलं तरी काम आहे ती. अरे काय बनवायला काम आहे ते.
आठवण
ते खालचं राहू दे, ते भारी दिसते ना खालचं खालचं तारामाळा राहू दे बघ.
त्यांचं हे
हां
हे दोन ठेवून हे नाही काय
दे ड्रॉवरमध्ये टाकून.
हे ठेवायचंय.
नको ड्रॉवरमध्ये टाकून चांगलं आहे ते.
तो पण चांगलं आहे.
घे ड्रॉवरमध्ये टाक.
होईन काहीतरी कामाला.
चालेल, काय करते भाऊ आपण?
मग ते म्हणलं तेव्हा नाही शर्ट दिला आता काय
द्यायला नाही आणला मी शर्ट, द्यायला नाही आणला शर्ट असा आणलाय.
मग हम्म.
दाद्या आंबा
दोघ कापून खात ते
चालय.
मुताळे दोघच आहे.
आंबा आला आंबा, लवकर ये, मी टाकीन खाऊन.
पळत येईन का बाई, पळत येईन.
एकच आहे.
एक दोघांना बस झाला.
तेवढं
जेवलो तसं त्यांच्या दोघांपैकी आजूबाजूचं जातो माझा.
आंबा
त्याला नाही लय राग.
भाजी चांगली भेटली तर तरी
बाहेर उचल आपल्या अड्ड्यावर.
दुसरं
दार लुटून
देवा चांगलं निघू तरी.
मित्रांनो, आम्ही आंबा कापितोय, आता बघू कसा निघतोय. मागच्या वेळेस इथंच बसलो होतो, सगळे सगळे पाचच्या पाच आंबे आंबटणे कसे निघाले रे? किडीचे निघाले ना, पानचट निघाले, पानचट पाचीच्या पाची. त्यांनी टाकलं तिकडं आणि ते गेलं तिकडं लांब. लय भारी निघालोय. धन्यवाद. मित्रांनो, हे बघा आम्ही आंबे खातोय.
हा हा वास भारी येऊ राहिला.
या आंबे खायला बोलून जरा त्यांना.
मित्रांनो या आंबे खायला, तुमच्याकडे पण असतील, चला आम्हाला द्या पाठवून थोडीफार.
मम्मी खायचा का? लय गोड आहे. खराब नाही आलाय.
निघू दे कसं असू दे.
बाईट. हम्म, खेळापेक्षा भारी.
हे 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 साईड खराब आहे माई. डायरेक्ट कलर तयार झालाय.
मित्रांनो, आम्ही आंबे असे सोडत नसतो, तर कोणी खाणार, मी काताडे खाणार आहे. खायचो आता तेवढा. हम्म, बस मी आता जेवलो.
मी खातो, मी नाही जेवलो अजून. हे बघा, किती रस आहे.
आंबे खाण्याचा हा एक आनंद आहे. एकच आंबा पण मनसोक्त आनंद भेटला. आंबाच तसा होता. हे पण एवढं काय टाकीत आहेत सूर्य नको घाल त्याच्यात, म्हणजे झालं आता.
हा
आवर पाठवला.
असं कोणी दाबली का अशी?
कोळूची भाजी का? अजून ती एक भाजी होती, ती संपून गेली आहे.
ही कोळीची भाजी, ही तांदूळाची भाजी.
ती काय भाजी होती काय आणि ते या भाजीवानीच करतात, पण ती संपली. ते एका बाईने तेवढ्या जोड्या घेतल्या होत्या मोकळून. डोंगराची भाजी राहते ना ती.
देते पेन फेकून ग.
हा.
ए, आंबे गोतले काय? या इंट्रो झाला थोडा, कापून घेणार आता. मम्मी चाललंय भाज्या शेडायस तापवायची कामं. चहा ठेवला आजीला.
आळूची पानं घेतले दोन उशे काय काय म्हणला तर म्हणून काय काय वेळ लागलं, डाळीचं पीठ लागत आहे त्याला.
I hope guys, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.